शिरपूर फर्स्टचे सगळे आंदोलनकारी व ज्येष्ठ नागरिक जे आम्हाला इथून बघताय, आदरणीय साहेब, आपल्या समोर आम्ही इथं सांगू इच्छितो, गेल्या दीड महिन्याभरापासून दोन महिन्याभरापासून आमचा शिरपूर फर्स्टचा कार्यकर्ता दोन टाइमचा जेवण करत नाहीये, फिरतोय, पोटाला चिमटा काढतोय, ते फक्त आणि फक्त या तालुक्याच्या जनतेसाठी. आपण जर का विचार केला तर शिरपूर पासून धुळ्याला जाण्यासाठी दोनशे पाच रुपये आम्हाला टोल मोजावा लागतो.
Shame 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 shame.
साहेब, ही आमची पिळवणूक होते. जनता आता त्रस्त झालेली आहे. गेल्या बारा वर्षापासून हा टोल इथं बसवला नाही गेला, हा टोल आमच्या छातड्यावरती थोपटला गेलेला आहे.
अरे टोल प्रशासनाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
साहेब, आज आम्हाला ही भूमिका यासाठी घ्यावी लागते. आज जर का आम्ही शंड झालो, आज जर का आम्ही आमची जीभ तोंडात घातली, आज जर का आम्ही नाही उभे राहिलो, उद्याच्याला अंकलेश्वर बुऱ्हाणपूर महामार्गाचं चौपदरीकरण होईल, ते फोर लेन होईल, तेव्हा सुद्धा आमच्या शिरपूरच्या आजूबाजूला आमच्या छातीवरती अजून टोल चोपटले जातील.
अरे हम हमारा हक मांगते.
नहीं किसी से भीख मांगते.
महोदय, आमच्या शिरपूरला या टोलच्या जाळ्यात अटकवलं जाईल, त्यासाठी आज शिरपूर फर्स्टचा कार्यकर्ता इथं बसतोय आणि तो संघर्ष करतोय. तो संघर्ष फक्त आणि फक्त या शिरपूर तालुक्याच्या जनतेसाठी. आमची इतकीच मागणी आहे. आम्ही शांततेच्या पद्धतीने गडकरी साहेबांना भेटलो, आम्ही पंतप्रधानांना शंभर पत्र पाठवली, आम्ही राज्य सरकारकडे गेलो, मुख्यमंत्र्यांकडे गेलो, विरोधी पक्षाकडे गेलो, प्रांताकडे गेलो, तहसीलदार साहेबांकडे गेलो, पण आतापर्यंत आमच्या मागणीला कोणीच लक्ष दिलं नाही. जनतेला जाणीवपूर्वक दुर्लक्ष करण्यात आलं. म्हणून आज आम्हाला ही भूमिका घ्यावी लागली. माननीय प्रांत अधिकारी महोदयांच्या कार्यालयासमोर आम्हाला बसावं लागतं आणि तुमच्या मार्फत आम्ही प्रांत साहेबांना विनंती करतो, साहेब एकदा त्या एन एच आयच्या अधिकाऱ्यांना आणि टोलच्या प्रोजेक्ट हेडला इथं बोलवा, त्यांना उत्तर द्यायला लावा. टोल वरती गेल्यावर एक सेकंदात आमचे पैसे कापले जातात, पण उत्तर द्यायला अजून त्यांना दोन महिने झाले तरी त्यांनी अजून उत्तर दिलं नाही.
अरे कृष्णरावचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
यादवचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
माननीय प्रांत अधिकारी साहेबांना मी विनंती करतो, साहेब आपल्या दालनासमोर आमचे छोटे व्यावसायिक जे ॲपे चालवतात, जे चारचाकी चालवतात, ते आपल्या कार्यालयाबाहेर न्यायची अपेक्षा घेऊन आलेले आहेत. पोटाला चिमटा काढून दिवस रात्र मेहनत करून ते इथं काम करणारे लोक आहेत.
त्यांना पासची सुविधा तुम्ही रद्द केली, त्यांना दोन दोन अडीच अडीचशे रुपये टोल भरावा लागतो. साहेब, एकदा विचार करा, त्यांच्या पोरांच्या शिक्षणाचं काय? त्यांनी गाडी घेतली हा त्यांचा गुन्हा आहे का? याचं उत्तर आता आम्हाला या प्रशासनाकडून पाहिजे.
अरे shame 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 shame.
Jai shame shame.
आमची शेवटची भूमिका आम्ही इथं स्पष्ट करतो. जोपर्यंत माननीय प्रांत अधिकारी महोदय त्या एन एच I आणि प्रोजेक्ट रेडांना इथं बोलवत नाही, तोपर्यंत आमच्या आंदोलनाचा येटी आंदोलन तोपर्यंत उठणार नाही.